राम राम मित्र, राम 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 राम.
मित्रा राम राम. घरात काय करत होता?
बापरे, आलाय ना तू?
तुझ्या काय हलत होता?
तसं नाही, आपण काल काय घेतलं मग मी ते घोसडत होतो.
दे दूध ताक, दे दूध ताक घुसडत होता का?
हा मग चला.
बरं, चालायचं का बाजारात? चाल मित्रा.
हा आलो.
चालताना बाजारात आलो, परंतु या ठिकाणी तू काही पाहिलं का?
बापरे, तुम्ही काय जाऊ नका.
बघ माझ्या बोटावर लक्ष दे.
हा हा बापरे, पाहिली बरं.
पाहिली कोणी?
हा कोणीतरी काही गावडी सुटेले
अरे काय गावडीने सुटली.
मग
अरे कोणीतरी काळी साडी घातलेली गवडण उभी आहे.
एवढं रे.
मित्रा, गवडण किती सुंदर दिसते.
हा मग मग मग
अरे ही जर पावसात भिजली तर हिच्यावरती एक कविता तयार होईल.
हा बापरे, कविता कशी
कविता कशी? अरे ती जर पावसात उभी असताना तिच्यावर कविता कशी तयार होईल?
कशी?
अरे मित्रा, पडत होता पाऊस, भिजत होती ती.
पाऊस, वा, पाऊस, भोकात गेला पाऊस ना, भोकात गेली ती.
पडत होता पाऊस, भिजत होती ती. चला, अशी कोणती कविता आहे?
बेंडूकनी कविता आहे. हा पाऊस पडी नंतर बेंडूक भिजत होत, पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
कसं काय? पडत होता, भिजत होत, बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
हो बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला शुद्ध मराठीत त्याला भोकच म्हणतात, पण आपल्या अहिराणीमध्ये काय म्हणता?
भोसक.
भोसक. ए तिथं जा, तिला जाऊन सांग म्हणा आमचे मालक आलेत, मालक.
मला हा बापरे, का हा
हा जा. काय रे?
तोंड कुठे हो तोंड?
अरे साला तुले तोंड काय दिसणार रे?
हा
तू ऐटच तिच्या कंबर बरोबर आहे.
हा
अरे तोंड तिचं समोर आहे, आपल्याकडे तिची पाठ आहे, आपल्याकडे पाठ आहे.
हा बापरे, आपल्याकडे पाट आहे.
काही झालेलं नाहीये, काही उठू नका कोणीच. अय तोंड समोर आहे, आपल्याकडे तिची पाठ आहे.
हो हा बापरे, आणि बोकड्या कुठे हो?
बोगड्या नाही, अरे इंग्लिश मध्ये सांगतो, इंग्लिश मध्ये फ्रंट तिचं समोर आहे, आपल्याकडे तिची बॅक आहे.
हा हा आपल्याकडे बॅट आहे, मग तिनं बॉल कुठे आहे?
हा अरे आरामखोर बॉल नाही, अरे नीट सांगतो.
हा
अरे तोंड समोर आहे.
हा आणि आपल्याकडे ग.
काय दिल म्हणा मालक आले, म्हणा मालक जाय.
हा आओ बाई नमस्कार.
अहो नमस्कार नमस्कार.
आमना मालक आहेत मालक.
तुमचे मालक आले, तुम्ही काय करू?
बापरे, देखा हो काय बोलली ती?
काय?
अरे काय बोलली? अरे तिले म्हणा मी काय करू काय म्हणते म्हणा.
आ
मालक किती खरबाज आहे म्हणा.
आ
तू किती बोलत बोलायचा प्रयत्न केला तरी आमचे मालक अरे बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही.
आ ए आमना मालक बोलाव नाही.
रमेश, त्यांना जाऊन सांग मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा हा बापरे, तू पण बोलणार नाही बोलणार नाही. बापरे, का हो तुम्ही बोलाव नाही, ते पण बोलणार नाही, मग तुम्हाला संस कसं काय पटीन?
हा बोलणार नाही. हा कशाचा?
बोला चाला ना हो.
अरे तो काय कामाचा आहे भाऊ?
हा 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 मग मी तुम्हाला खाल्ला आहे.
कितलं बी केलं तू माझा खालचा आहे. मी कोण आहे?
मालक लवकर खाल्ला.
तू कोण आहे? कोण हो ना? मग मी तिच्या सोबत बोलणार नाही.
बापरे, का हो मालक कोण आहे?
हा मी मी मला
पैसा कोण देणार? माल कोण घेणार? मग मी काय बोलू?
मी तिच्या सोबत बोलतो.
हा
बोलताना तोंड मध्ये घालायचं नाही.
बापरे, हे तोंड खावा नाही घाला ना.
का ग काल तुझी किती वाट पाहिली, का बरं आली नाही? किती वेळ थांबलो तरी सुद्धा तू आली नाही. का बरं आली नाही? मी काय बोललो होतो?
हा
मी बोलत असताना तोंड मध्ये घालायचं नाही. आता काय झक मारायला बोलतोय का?
आओ मी तुमल्या मागून सपोर्टी राहू.
का आली नाही? का का बरं आली नाही? किती वाट पाहिली, का बरं आली नाही?
अहो कामात होते मी.
कामामध्ये होते मी. मला सांग.
का आला तुला का बरं सांगा?
बापरे, मग तिचा सेंटेड वास येत असेल तुमना माझा गुराटोटा घेतो का?
अरे एवढ्या नाही, तिला व्यवस्थित सांगावं लागेल. अरे सांग तिला, तू आली नाही म्हणून भाऊ केवढ्या रागात होते म्हणा.
हा भाऊ साधा राग मा होता का?
साध्या संतापात होते का?
साधा संताप होता का भाऊ?
हा
अरे तू नाही म्हणून निसता आला रांता.
काय आलं होता?
आपलं काय लिहिलं होतं?
दे दूध ताक.
हा निसता संताप आलाय रांता दही तुझा.
हा ती माणसांचा माला रांधा.
हा निसता संताप आलाय रांता.
हा
हा निसता चिरकांड्या चिरकांड्या आता आता
कशाच्या?
दही दूध ना.
बरोबर. तिला म्हणा दे दूध ताक इकडे तिकडे सांडत होत.
हा निसता चिरकांड्या पहिला त्यात.
अरे एवढंच नाही.
एवढंच नाही बाई, दोन चार शितोडा म्हणा तोंड नवी काही सात
हा चला तुका मटक्याजवळ तोंड लावून बसेल होता का?
मी आला राहतात ना हो.
बरोबर.
मग कसं उडण ते चिरणी.
हा तिला म्हणावं माल काय?
ए बाई माल काय दूध ना भाव कधी विकला होता का?
दूध सत्तर रुपये लिटर. कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना लहानशी झा लहानशी मोठी झाली.
आ कालांची मोठी झाली हो तू. अबाई थोडं खाली उतरा, अबाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार. अहो नाही उतरणार.
बाई मी तुम्हाला पाया पडस.
खाली उतरा बाई, थोडं पुढे सरका, इथलं बी नका सरका.
नाही उतरणार.
मी तुमनी दाढी धरत
का रे हो आरामखोर, अरे दाढी कुठे आहे?
हो. म्हणा तेवढा जे भाऊ वाचलो रे बा.
अरे मग झाला नुसता पाया पड, दाढी धरण काय गरज आहे? अरे फक्त पाया पड.
थोडी निराश का दाढी आहे
काय
बाई? दाढी दिली सोडी आणि जाडी मग आली राहता. अ बाई थोडा खाली उतरा.
नाही उतरणार.
अ बाई थोडा खाली उतरा.
अहो नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही अजिबात नाही, आम्ही पण चढत नाही.
नाही. नाही.
रमेश भाव काय सांगितला?
हा सत्तर रुपये,
अरे तिला म्हणावं सत्तर काय घेते, शंभर घे.
शंभर घ्या, दोनशे घ्या.
शंभर काय घेते, दोनशे घे. अरे दोनशे सोड, तिला म्हणा तीनशे घे, तीनशे.
हा बापरे, बस देवा बस, सध्या तीनशेच रुपये रेट चालू आहे.
काबरा रमेश तिला म्हणा तीनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध घेऊ, परंतु दुधात पाण्याचा एक शितोडा बी नको पाहिजे.
हा बापरे, काल तिकडे पाणी चढत हो.
बरोबर आहे का नाही?
मग
आज माल घ्यायचा चेक करून डिग्री आणली का?
हा काय करतोस हो त्या डिग्रीले?
का बरं?
आज सीट टाकी देतो, खालून बोट निवडतोस का ती मध्ये लागस ते
बरोबर. मग माल चेक करायचा कसा?
चाटून.
तिचा माल चाटीन कोण?
बापरे मी
रमेश तू तिचा माल चाटला, माल जर खवट असला तुझ्या तोंडाची पुरी चव निघून जाईल भाऊ.
हा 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 बापरे, आता तोंड फसायचे बाकी चाटसू भाऊ.
चाट भाऊ.
ए बाई इकडे माठ खाली उतार,
ठेवला.
पडक बाजूला कर.
केला.
हा काय गोया उना भाऊ.
हा हा चाट. अरे ते का बकरीचं दूध आहे का?
कॅन्सर आहे हो.
अरे दूध कॅन्सल.
नाही हो, थोडस होतं वाटतं ते आधी चुकी हो ना.
बरं ठीक आहे बाई, बाईचा माठ उचलून दे.
काय तुम्हाला माहिती नाही का?
माठ उचल ना. काय
मी फक्त खाल्ला काम नाही, वरला काम नाही,
वरलं काम होत नाही, काय करणं पडतं?
टेबल लावणार पडस.
उचल चला.